नमस्कार, मी गायत्री कुलकर्णी पाककलाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण चटपटीत चटकदार अशी पेरूची कोशिंबीर बनवणार आहोत. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा, कशी वाटली किंवा कशी झाली ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचे, बेल आयकॉनला क्लिक करायचं आणि यासारख्याच भरपूर साऱ्या रेसिपी बघायच्या आहेत. रेसिपीचं सविस्तर साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे आणि रेसिपी फक्त बघू नका, तर ती घरी करूनसुद्धा बघा. चला तर मग ही कोशिंबीर कशी बनवायची ते बघूयात. किती कोशिंबीर बनवायची त्या हिशोबाने पेरू घ्यायचा आहे. मला येथे फक्त दोन व्यक्तीसाठी कोशिंबीर बनवायची होती, त्यामुळे मी येथे एक मोठा पेरू घेतलाय. हा पेरू स्वच्छ धुवून बारीक कट करून घेऊयात. पेरूच्या फोडी फार मोठ्या करायच्या नाहीत, मध्यम आकारामध्ये पेरू कट करून घ्यायचा आहे. बऱ्याच वेळेला काय होतं, पेरूची कोशिंबीर खाताना त्यामधलं जे बी असतं ते दाताखाली येतं आणि दाताखाली बी आल्यानंतर खायला त्रास होतो. त्यामुळे बरेच जण पेरूमधलं बी काढून कोशिंबीर बनवतात, पण जर गरज नसेल तर बी काढायची गरज नाही. मी येथे बी न काढताच पेरूच्या व्यवस्थित फोडी करून घेतलेल्या आहेत. सगळ्या फोडी याच पद्धतीनं करून घेऊयात. तयार पेरूच्या फोडी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. यामध्ये सुरुवातीला एक चमचा साखर टाकायची. पेरू किती आंबट आहे व कोशिंबिरीसाठी लागणारं दही किती आंबट आहे त्या हिशोबाने साखर टाका. चवीनुसार मीठ टाकायचे आणि आवडीनुसार तिखट टाकायचं आहे. तिखट टाकल्यानंतर यामध्ये आपण दोन मोठे चमचे शेंगदाण्याचं कूट, धने जिरे पूड हे सगळं टाकून व्यवस्थित एकत्र करून घेऊयात. यानंतर यामध्ये घरी बनवलेलं एक वाटी दही टाकून परत एकदा व्यवस्थित सगळं एकत्र करून घ्या. कोशिंबीर व्यवस्थित एकत्र केल्यानंतर यामध्ये फोडणी टाकणार आहोत. फोडणीसाठी फोडणीच्या कढईमध्ये एक मोठा चमचा तेल, मोहरी, जिरे, हिंग आणि कढीपत्ता टाकून ही तयार केलेली फोडणी कोशिंबीरीवरती टाकून घेऊयात आणि परत एकदा हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेऊयात. या पद्धतीनं चटपटीत आणि चटकदार अशी पेरूची कोशिंबीर तयार आहे. रेसिपी अगदी साधी, सोपी आणि सहज बनवता येईल अशीच आहे. रेसिपी बनवून बघा, कशी वाटली ते मला सांगायला विसरू नका. धन्यवाद.